शमाचा सर्वांना मनापासून रामराम. दिवाळी संपली, त्यानंतर हिवाळा सुरू झाला, छान गुलाबी थंडी पडलेली आहे, ड्रायफ्रूटचे लाडू खाऊन झाले, छान गोड अशी तिळाची पोळी खाऊन झाली. तर हिवाळा तर खूप वाढलेला आहे. जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांच्यासाठी असं झणझणीत काहीतरी झालं नाही, असं खाताना नाकातून पाणी आलं ना मग छान वाटतं. तर अशीच आज मी तुमच्यासाठी खास रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे मटन करी, झटपट होणारी, जास्त घाट न घालता आणि हेल्दी, कमी तेलातली. तर वेळ न दवडता आपण किचनकडे जाऊया. म्हणजे मी किचनमध्येच उभी आहे, तर आपण किचनकडे जाऊया. एका बाउलमध्ये इथं मी अर्धा किलोला जास्त मटण आहे आणि एक किलोला कमी. मटणाला हळद लावून घेतली, दीड एक चमचा मी हळद घातलेली आहे आणि दोन चमचे मीठ घातले. नॉनव्हेज म्हटलं की मीठ हे व्यवस्थित नॉनव्हेजला लागलं पाहिजे, त्याशिवाय आपल्या नॉनव्हेजला टेस्ट येत नाही. आणि हे मीठ आणि हळद आहे ते व्यवस्थित मी लावून घेते. आता हाताच्या मदतीनेच त्याला मिक्स करून घेते, चमच्याने काही इतकं लागेल असं मला वाटलं नाही. तर व्यवस्थित हळद आणि मीठ लावून घ्यायची आणि पंधरा ते वीस मिनटं आपण हे असंच मीठ आणि हळद चिकनला लावून ठेवायची. त्यानंतर एक कढई घ्यायची. आता मी इथं कढईचा वापर का केला जेणेकरून तुम्हाला हे शूटिंग व्यवस्थित दिसेल. इथं मी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि कांदा आपण व्यवस्थित छान असा परतून घ्यायचा. आता कांदा आपला छान असा व्यवस्थित परतलेला आहे. त्यानंतर आपण जे मटण हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे ते घालायचं आणि हे व्यवस्थित पाच एक मिनटं मंद गॅसवरती छान असायला मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित ह्याला वाफ लागली पाहिजे, घाई गडबड अजिबात करायची नाही. मला थोडीशी हळद कमी वाटते म्हणून मी आणखी थोडीशी हळद यामध्ये घालते, कारण जी काही टेस्ट आहे ती मिठानं आणि हळदीनंच आपल्या नॉनव्हेजला येते. मटण आपण हे अंगच्या पाण्यावर म्हणजे वरून पाणी ॲड न करता जास्तीत जास्त शिजवून घ्यायचा प्रयत्न करायचा आहे, त्यामुळे सुद्धा आपलं मटण खूप टेस्टी होतं. तुम्ही आधीच जर का पाणी ओतलं तर मटण शिजायला वेळही लागतो आणि मट मटणाला हवी अशी टेस्टसुद्धा येत नाही. तर आपण काय करायचं आहे, हे फक्त वाफेवरती आपण मटण शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक वाटी घेतली, त्या वाटीमध्ये पाणी घेतले आणि वरून छान असं पॅक होईल इतकं झाकण घेतले, व्यवस्थित वाफ गेली नाही पाहिजे असं झाकण आपण ठेवायचं आणि निवांत आपलं हे मटण शिजवून द्यायचं. तोपर्यंत आपण इकडं बाकीची तयारी करून घ्यायची. आता मी तव्यामध्ये एक चमचा जिरं, एक चमचा तीळ, एक हिरवा हिरवी जी वेलची आहे ती घेतलेली आहे आणि हे छान असं भाजून घ्यायचं.
भाजल्यामुळे आपला मसाला आणखी टेस्टी व्हायला मदत होते. तिळामधलं जे तेल आहे ते तेल सुटायला सुद्धा मदत होते. तर तीळ घालणं अगदी ऑप्शनल आहे, पण माझं तर मत आहे की तीळ तुम्ही घाला, त्यामुळे तुमची भाजी दाटसर होते आणि तुमच्या भाजीला छान अशी टेस्ट येते. तेलाचा वापर आपल्याला कमी करावा लागतो. तर हे बारीक करून घेणार आहे मी. त्याच्यापूर्वी आपण आणखी खोबरं थोडंसं तव्यावरती प परतून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा परतून घ्यायचं, तोच माझा हेतू आहे की आपल्या खोबऱ्यालासुद्धा तेल सुटायला मदत होते. आता आपण हा आधी ड्राय मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. आता ड्राय मसाला आपण बारीक केल्यानंतर ह्यामध्ये एक टमॅटो, आल्याचा एक तुकडा मी बारीक करून घातलेला आहे, कोथिंबीर आणि लसणाच्या काही पाकळ्या. बस आपला एवढाच मसाला आहे, याच्या व्यतिरिक्त आपल्याला आणखी कोणताही मसाला घालायचा नाही आहे. आणि थोडंसं पाणी घालून स्मूथ अशी ह्याची मी पेस्ट तयार करून घेतले. मसाल्यामध्ये कोथिंबीर घातली ना खूप छान टेस्ट येते. आता मध्ये मध्ये आपण चेक करत राहायचं आहे बरं का, की आपलं पाणी कमी झालं असेल तर आपलं चिकन खाली करपण्याची शक्यता असते. आपण पाणी ठेवलं आहे, वाफेचं पाणी होतंच, तरीसुद्धा आपण दहा मिनिटांने एकदा चेक करायचं, म्हणजे आपल्या लक्षात येतं की पाणी किती कमी झालेलं आहे. पुन्हा मी तीच प्रोसेस करते. अजून मटण दहा मिनिटानंतर मी चेक केलं होतं. पंधरा ते वीस मिनिटात आपलं हे मटण शिजून तयार होतं. आता पंधरा ते वीस मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपलं मटण हे शिजलंय, व्यवस्थित शिजलेलं आहे. यामध्ये ज्या पाणी होतं त्या कुंड्यामध्ये ते गरम पाणी मी त्यामध्ये घातलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता आपण हे मटण असंच मंद गॅसवरती शिजवून द्यायचं. आता मटण शिजलं का नाही मी तुम्हाला दाखवते. आता माझ्या हाताला एकदम चटका बसला, मी आणखी एकदा तुम्हाला दाखवते. थोडंसं वाफ जाऊन देते आणि मग तुम्हाला चेक करून दाखवते. एकदम परफेक्ट असं आपलं हे मटण शिजलेलं आहे, मस्तच. आता आपण पुढची प्रोसेस करूयात.
नॉनव्हेज करायचं म्हणलं की असं आपल्याला वाटतं की खूप सारा मसाला आला, खूप सारं तेल आलं, तर नाही, असं अजिबात नाही आहे. जर का तुम्ही मटण व्यवस्थित केलं, काही टिप्स आणि ट्रिक्स तुम्ही पाळल्या तर तुमचं मटणसुद्धा किंवा चिकन जे असेल ते टेस्टी कमी तेलात आणि कमी मसाल्यामध्ये होऊ शकतं. सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे तुमचं चिकन किंवा मटण तुम्ही कितपत व्यवस्थित शिजवलंय. आपलं मटण आहे, चिकन आहे, ते पचायला ऑलरेडी खूप कठीण असतं, हार्ड असतं, तर मटण आणि चिकन हे व्यवस्थित शिजलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही मटण शिजत घालताना, चिकन शिजत घालताना त्याला मीठ आणि हळद व्यवस्थित लावून घ्यायची.
मीठ व्यवस्थित लावल्यामुळे शिजत असताना त्या पीसमध्ये व्यवस्थित मीठ जायला मदत होते, त्यामुळे आपलं हे मटण टेस्टी बनतं. तिसरी गोष्ट म्हणजे जर का तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हे शक्यतो नॉनव्हेज आहे ते पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये शिजवा. वीस ते पंचवीस मिनिटाच्या आत आपलं नॉनव्हेज शिजून तयार होतं. आपण फक्त अर्धा तासामध्ये आज MuttonCurry करणार आहोत, तेही सहा लोकांना व्यवस्थित पुरेल इतकी. तर चौथी गोष्ट म्हणजे मी तुम्हाला सांगू इच्छिते की नॉनव्हेज शिजलंय का नाही हे कसं ओळखायचं. बऱ्याच घरात असं असतं की काही लोक नॉनव्हेज खात नाहीत, लेडीज नॉनव्हेज खात नाहीत, पण घरातली खातात त्यामुळे करतात. जर तुम्हाला व्यवस्थित नॉनव्हेज शिजलंय का नाही हे ओळखायचं असेल तर नॉनव्हेजची क्वांटिटी आहे ती आपण समजा अर्धा किलो मटण आणलं असेल तर अर्धा किलोपेक्षा ती कमी दिसायला सुरुवात होते आणि थोडंसं त्याचा जो फुगीरपणा आहे तो कमी होतो. तर याचा अर्थ तुमचं परफेक्ट नॉनव्हेज शिजलेलं आहे, तुम्हाला चेक करायची सुद्धा गरज नसते. तर ही सुद्धा एक टिप्स तुम्ही लक्षात ठेवा. ह्या काही टिप्स तुम्ही जर लक्षात ठेवल्या तर तुमचं सुद्धा नॉनव्हेज, तुम्ही नॉनव्हेज हेल्दी आणि टेस्टी दोन्हीचा मेळ घालू शकता आणि एन्जॉय करू शकता.
आता आपण गॅसची फ्लेम बारीक करून मी मटण तसंच शिजायला बारीक गॅसवरती ठेवलेलं आहे. आता दुसरीकडं आपण काय करायचं, एक कढई घ्यायची, त्या कढईमध्ये अगदी मी थोडंसं तेल घातले. तेल गरम झालं की त्यामध्ये जो आपण मसाला केला आहे मगाशी तो मसाला आपण यामध्ये भाजून घ्यायचा. तुम्ही अगदी हा मसाला डायरेक्ट त्या मटणामध्ये टाकला आणि लाल तिखट टाकलं आणि एक पाच मिनटं छान असं शिजवून दिलं तरीसुद्धा तुमचं मटण खूप टेस्टी लागतं. आता याचा मसाला जो आहे तो मला थोडासा जास्त वाटला, त्यामुळे मी मसाला थोडासा एक चमचा ते दोन चमचे मसाला मी बाजूला काढून ठेवला आहे. आता मसाला भाजत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो तो आळणी रस्सा आहे तो थोडा थोडा करून आपण यामध्ये घालत राहायचं, त्यामुळे आपला मसाला पटकन भाजला जातो, तेल कमी लागतं आणि टेस्टही छान येते. आता लाल तिखट मी तर तीन चमचे वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमच्या घरात कसं लाल तिखट खातात, तिखट जास्त खातात कमी खातात त्यानुसार आपण वापरायचं आहे. आपण बघा किती कमी मसाल्यामध्ये हे MuttonCurry करणार आहोत. कोणतेही मी जास्त मसाले यामध्ये वापरलेले नाहीत तरीसुद्धा आपली ही दाटसर अशी MuttonCurry तयार होते. आता आपला हा मसाला व्यवस्थित भाजला आहे की नाही हे बघण्यासाठी तुम्ही बघा आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते आणखी एकदा. आणि ही जी ग्रेव्ही आहे ती किती स्मूथ झालेली आहे बघा, तुम्हाला एकदम अशी तिचं जे स्ट्रक्चर आहे ते एकदम स्मूथ झालं आहे. आता बघा आपला हा मसाला किती छान असा शिजला गेलेला आहे, छान असा परतला गेलेला आहे. आता जो हा मसाला आहे तो आपण त्या कढईमध्ये आपण म्हणजे फोडणी देतो त्या पद्धतीने हा मसाला पूर्ण मसाला मी व्यवस्थित त्या कढईमध्ये घालते.
आणि मिक्स करून घेते. आता बघा जो रस्सा आहे त्या रस्स्याला सुद्धा किती दाटसरपणा होता. तुम्ही बघा ग्रीन रस्सा जो होता, हिरव्या कलरचा जो रस्सा होता तो सुद्धा किती दाटसर झाला आहे. कारण का तर आपण हे मटण जे आहे ते कढईमध्ये किंवा पातलेमध्ये शिजवल्यानंतर असा आपल्या रस्स्याला दाटसरपणा येतो कमी मसाला वापरून सुद्धा. तर हाच एक बेनिफिट आपला असा असतो की आपलं मटण टेस्टी व्हायला मदत होते. आता ह्यामध्ये मी दोन ते अडीच ग्लास यामध्ये मी पाणी घातले. आता पाणी मी गरम पाण्याचा वापर केला आहे, तुम्ही थंड पाणीसुद्धा वापरू शकता. याला छानशी अशी एक उकळी येऊन द्यायची आणि पाच मिनटं मंद गॅसवरती आपण ही मटन करी शिजवून घ्यायची. फक्त आपली अर्धा तासामध्ये तीस ते पस्तीस मिनिटामध्ये आपली ही मटन करी कसल्याही परिस्थितीत तयार होते. तुम्ही तुमचं मटण शिजत आलं असं तुमच्या लक्षात आलं की तुम्ही त्यानंतर मसाला भाजायला घेतला तरीसुद्धा तुमचा वेळ आणखी तुमचा वेळ वाचतो. तर वरून थोडीशी कोथिंबीर भुरभुरायची आणि छान अशी टेस्टी हेल्दी मटन करी तयार झालेली आहे. आता आपण एका ताटामध्ये आणि जो रस्सा असतो त्याचा मी त्यातला एक छोटासा पीस ठेवला आहे, त्याशिवाय मजा येत नाही मटण खायला. जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांना नक्की याबद्दल माहीत असेल की थोडंसं तरी अळणी शेजारी खायला असलं मटणाचं की बहुत बढिया लगता है, सोने पे सुहागा म्हण जी आहे ती आपली म्हण कंप्लीट होते. आता मी एका वाटीमध्ये ज्यांना रस्सा प्यायची सवय असते त्यांच्यासाठी खास रस्सा असा मी भरून देते, म्हणजे जेणेकरून ज्यांना सर्दी झाली असेल तर हा रस्सा पिला की थोडीशी सर्दी आपली कमी होते. आता आपण तुम्ही बघा आपली मटन करी जी आहे ती कमी मसाल्यामध्ये पण किती दाटसरपणा आपल्या या करीला आलेला आहे आणि परफेक्ट असं आपलं हे मटण शिजलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने मटन करी नक्की करून बघा आणि जर का माझे व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन आणि टेस्टी जायकेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.